नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण सोडत संपन्न. कुठे हसू तर कुठे रडू, अनेकांच्या संधी हुकल्या. गेली तीन वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीवर प्रशासक असल्याने पूर्ण जिल्ह्यात विकासाच्या नावाने बोंबाबोंब आहे. त्यामुळे केव्हा निवडणुका होतील याकडे सर्वांचेच लक्ष लागले असताना आज तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची सोडत संपन्न झाली. यामध्ये पेण तालुक्यातील पाच जिल्हा परिषद प्रभागांमध्ये असे आरक्षण आले आहे, जिथे अनुसूचित जाती स्त्री, दादर सर्वसाधारण, वडखल सर्वसाधारण, महलमिरा डोंगर अनुसूचित जमाती, शिहू सर्वसाधारण स्त्री अशा प्रकारे आरक्षण आहे. तर पेण प्रांत कार्यालयात प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीची जी सोडत संपन्न झाली, त्यामध्ये जिते इंटू ब्रॅकेट एक्केचाळीस सर्वसाधारण, वाकरुल इंटू ब्रॅकेट बेचाळीस अनुसूचित जमाती महिला, रावे इंटू ब्रॅकेट त्रेचाळीस सर्वसाधारण महिला, दादर इंटू ब्रॅकेट चव्वेचाळीस नामप्र महिला, वाशी इंटू ब्रॅकेट पंचेचाळीस सर्वसाधारण, वडखल इंटू ब्रॅकेट सेहेचाळीस सर्वसाधारण, महलमिरा इंटू ब्रॅकेट सत्तेचाळीस अनुसूचित जमाती, वडगाव इंटू ब्रॅकेट अठ्ठेचाळीस सर्वसाधारण महिला, डोलवी इंटू ब्रॅकेट एकोणपन्नास सर्वसाधारण महिला, शिहू इंटू ब्रॅकेट पन्नास नामप्र असे आरक्षण असून या आरक्षण सोडतीसाठी प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाल, निवासी तहसीलदार प्रसाद कालेकर, नायब तहसीलदार नितीन परदेशी, तुषार कामत आदी उपस्थित होते. तर कुमारी सारा मंगेश म्हात्रे या विद्यार्थिनीकडून सोडत प्रक्रिया पूर्ण करून घेतली. या आरक्षण सोडतीसाठी मोठ्या संख्येने राजकीय पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.